रस्ता सुरक्षा अभियानांतर्गत कोल्हापुरात 651 वाहनांवर कारवाई, साडेपाच लाखाहून अधिक दंड वसूल. रस्ता सुरक्षा अभियानांतर्गत कोल्हापूर शहरात मोटार वाहन कायद्याचं उल्लंघन करणाऱ्या वाहन चालकांविरोधात शहर वाहतूक नियंत्रण शाखेनं विशेष मोहीम राबवली आहे. या कारवाईत एकूण 651 वाहनांवर दंडात्मक कारवाई करण्यात येऊन 5,35,450 रुपये दंड वसूल करण्यात आलाय. दिनांक 20 व 21 जानेवारी 2026 रोजी सकाळी 10 ते 1 या वेळेत सदर संयुक्त विशेष मोहीम राबवण्यात आली आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी प्रिया पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली शहर वाहतूक नियंत्रण शाखेनं शाहूपुरी, लक्ष्मीपुरी, जुना राजवाडा व राजारामपुरी परिसरात ही कारवाई केली आहे. या कारवाई दरम्यान ट्रिपल सीट वाहतूक, वाहन चालवताना मोबाईलचा वापर, वाहनांना फिल्मिंग, गडद काचा, फॅन्सी नंबर प्लेट व विहित नमुन्यात नंबर प्लेट नसणे तसेच इतर विविध नियमभंगाच्या प्रकारांवर कारवाई करण्यात आली आहे. यामध्ये फॅन्सी नंबर प्लेट व विहित नमुन्याविना नंबर प्लेट आढळणाऱ्या वाहनांवर मोठ्या प्रमाणात दंड आकारण्यात आला आहे. शहर वाहतूक शाखेच्या वतीनं नागरिक व वाहन चालकांना आवाहन करण्यात आलंय की वाहन चालवताना मोबाईलचा वापर करू नये, नियमबाह्य नंबर प्लेट व गडद काचा वापरणं टाळावं. अशा प्रकारच्या कारवाया येत्या काळातही अधिक व्यापक स्वरूपात सुरू राहणार असल्याचं स्पष्ट करण्यात आलंय. सदर कारवाई पोलीस अधीक्षक, अपर पोलीस अधीक्षक व उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या सूचनानुसार शहर वाहतूक नियंत्रण शाखेचे पोलीस निरीक्षक नंदकुमार मोरे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.